गरजेची वाटते म्हणूनच आम्ही जात जातो आहे तिथं आणि लोकांना दिलासा तिथं दिलाच पाहिजे तो काही प्रश्न नाही आहे कारण मी एक कालच सांगितलं आहे की ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांना संरक्षण देण्याचं आपलं काम आहे आपली जबाबदारी आहे आणि ही सर्वांचीच आपल्या सर्वांची असल्यामुळे आपण सगळेजण मिळून आपण तिथं जातो आहे या घटनेकडे आपण कसं पाहता कारण आपण पाहतो शाहूंची नगरी आहे शाहनचंद नगरीमध्ये असं हे वर्षात दुसऱ्यांदा होणं म्हणजे त्यामध्ये काहीतरी षडयंत्रचं आहे यात काही प्रश्न नाही आहे आणि त्याला आपल्याला तोंड ह्या पुढेही द्यावं लागणार प्रशासन फेल्युअर आहे हे मी कालच सांगितलं आहे कारण ही ज्यांनी जो ऑर्डर दिला कलेक्टर साहेबांनी परवा काल तो आधीच दिला असता तर कलेक्टर साहेबांनी म्हण म्हणण्यापेक्षा शासनाने शासनाने जर ऑर्डर बरोबर दिला असता तर ही घटना घडली नसती पण सरकारची सुद्धा अपेक्षा आहे ते आम्ही ते सुद्धा म्हटलेलं आहे माझ्या स्टेटमेंटमध्ये आणि सरकारने सुद्धा त्यांना मदत निश्चित केलीच पाहिजे त्यांनी आता तिकड काय झालंय त्याच्याबद्दल मला काही माहित नाही परंतु आपलं जे कार्य आहे इथे आपल्याला लक्षात आलेलं आहे ते आपण करणार पडदा टाकावा आणि कुठेतरी महाराष्ट्र शांत व्हावा अशी अपेक्षा वाटत नाही का आता तो काशना तो आता उशिराकाशन तेने का मु जर व्यवस्थित काट लुजाभाव न करता तर है। का ही तो चांगल का दौरा करने जा रहे हैं विशालगढ़ किले का अतिक्रमण हटाने के नाम पर जो हिंसा हुआ है उसके क्या कहेंगे? उसके बारे में मैंने कहा कि ये इसका निषेध हम करते हैं जो हिंसा हुई है उसका निषेध हम आ, करते ही है आपने एक पत्र लिखा उसमें आपने कहा कि समय रहते हमने जो जिला अधिकारी है पुलिस प्रशासन ने उनको अलर्ट किया था लेकिन मेरी बातों को सीरियसली नहीं लिया गया उस कारण से ये वो तो दिखता ही है ना कि हमने जो उनको सूचना दी थी वो संभाजी और मुख्यमंत्री का उन्हें संवाद सा, नहीं साधा और उसके बाद कल परसों सादा शायद तो वो लेट हो गया था उस टाइम तक सब गड़बड़ हो गई थी एक अंतिम सवाल आज मुंबई में भी जो कांग्रेस के कई विधायक हैं वो आज रश्मि शुक्ला से मिलने के लिए जाने रहे हैं पी से